नगरपालिकेत माझ्या हक्काचे नगराध्यक्ष, नगरसेवक नसले तर मी जो निधी आणणार आहे तो खर्च करण्याची मानसिकता विरोधकांची नसणार आहे. 5 नंबर तलाव 28 कामांना खोडा घालण्याचे काम त्यांनी केले आहे. विरोधकांना 40 वर्ष सत्ता देऊन विकास झाला नाही. मला 5 वर्ष दिली, मी 23 दिवसाआड असणारे पाणी 4 दिवसांवर आणून दाखवले आहे. मला 40 वर्ष सत्ता द्या, मी सर्व प्रश्न मार्गी लावून दाखवतो. कोपरगाव राज्यातील एक नंबरचे शहर करून दाखवेल, असे म्हणत आमदार आशुतोष काळे यांनी विरोधकांवर टीकेची तोफ डागली आहे. कोपरगाव शहराच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सर्व विकास कामे करणार आहे. होऊ घातलेल्या कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून द्या. तुम्हाला अपेक्षित असलेला कोपरगाव शहराचा विकास करून शहराचा चेहरा मोहरा बदलवून दाखवतो, अशी साद आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांना घातली आहे. कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 15मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार कानडे स्वप्नाली वैभव व नाईकवाडे विनोद साहेबराव यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे, कार्यक्रमाचे अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, नगरसेवक पदाचे उमेदवार कानडे स्वप्नाली व नाईकवाडे विनोद, राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील गंगुले, युवक अध्यक्ष नवाज कुरेशी, संदीप कोयटे, कार्तिक सरदार, सचिन परदेशी, महेश गोसावी, विलास आव्हाड, प्रशांत मोरे, विशाल राऊत, सविता नाईकवाडे, निलेश पाखरे, वैभव कानडे आदीसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाणे, कोपरगाव.
पुढच्या वर्षभर कामं चालतील एवढा निधी ऑलरेडी मंजूर आहे. पुढच्या 4 वर्षाची मला चिंता आहे. आपण सर्वांनी जबाबदारी मला दिलेली आमदार म्हणून काम करण्याची, तर त्या आमदार पदाचे 4 वर्ष अजून शिल्लक आहे. तर पुढचे 4 वर्ष तर काही आमदार बदलणे शक्य नाही. निवडणूक 4 वर्षानंतर आहे. आता ही जी काही निवडणूक नगर परिषदची आलेली आहे, मी जे काही काम आपल्या कोपरगाव शहरासाठी करून आणणार आहे, माझ्या हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक या ठिकाणी जर नसले तर जो काही निधी मी शहरासाठी आणेल तर तो खर्च करण्याची प्रवृत्ती किंवा मानसिकता त्या लोकांची नसणार आहे. तर याच्यानंतर निवडणूक विधानसभेची असते आणि म्हणून त्या प्रत्येक कामाला खोडा घालण्याचं काम या सर्व नगरसेवक नगराध्यक्षांच्या माध्यमातून होईल. तर आतापर्यंतचा इतिहास जर पाहिला, आपला 5 नंबर तलाव पूर्ण होऊ नये म्हणून कोट्यवधी रुपये खर्च त्यांनी कोर्टामध्ये केले. अनेक लोकांना उभं करून त्या ठिकाणी केसेस केल्या. 36 तारखा झाल्या आणि त्या तारखांमध्ये केवळ एकच मागणी का 5 नंबर तलावाचं काम थांबवा.
तर 5 नंबर तलावाचं काम पूर्ण झालं तर आपल्याला पाणी साठा उपलब्ध होईल, आपले पाण्याचे दिवस कमी होतील, ही खात्री त्यांना होती आणि म्हणून ते काम अडवण्याचं पाप गेल्या काळामध्ये त्यांनी केलं. परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या मागे होता म्हणून असे किती जरी संकट त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला, ते 5 नंबर तलाव आपण पूर्ण करून आज दिवसाला आठवड्याला 4 दिवसानंतर पाणी येत आहे. अशा प्रवृत्तीचे लोक समोर असल्यानंतर किंवा अशा प्रवृत्तीचे लोक जर निवडून चुकून गेले तर आपल्या शहराचे काय हाल होतील हे न सांगितलेलं बरं. नुसतं 5 नंबर तलाव नाही तर अनेक जे काही प्रमुख रस्ते आहेत याला सुद्धा सभागृहामध्ये विरोधी ठराव घेऊन ते कामं अडवण्याचं काम केलेलं. जे काही ठराव नगरपालिकेच्या सभागृहामध्ये होता तेच कामं त्या ठिकाणी करता येतात आणि म्हणून अशा प्रकारचे ठराव आपल्याला घेणं अपेक्षित आहे. जर आपल्या हक्काचे लोक त्या ठिकाणी सभागृहामध्ये नसले तर आपले कुठल्याही कामाचा ठराव त्या ठिकाणी होणार नाही, कारण त्या लोकांना आपल्या अडचणीशी काही घेणं देणं नाही. तर त्यांना घेणं देणं असतं तर 5 नंबर तलावाला विरोध केला नसता. त्यांनी आपल्या सर्वांना शब्द दिलेला होता ते निवडण्याचं पाणी आणणार नाही. आठवतं ना? आलं का निवडण्याचं पाणी? येणारच नव्हतं ते. निवडणुकीपुरतं गाजर दाखवायचं, अशा प्रकारचे प्रवृत्तीचे लोक. आणि आपण निवडणुकीला सामोरं जात असताना मी आपल्याला शब्द दिला होता 5 नंबर तलाव पूर्ण करून आपले पाण्याचे दिवस मी कमी करून दाखवेल, त्या पद्धतीने मी करून दाखवले. बरोबर आहे का नाही? तेव्हा आपल्याला सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की पुढचे 4 वर्ष जो काही निधी मी आणणार आहे ते खर्च करणारे किंवा आपल्या अडचणी जाणणारे लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गळ्या चिन्हावर उभे आहेत. नगराध्यक्ष पदाचे काकाजी कोयटे असतील किंवा आपल्या प्रभाग नंबर 15 मधील विनोदजी नायकवडे असतील किंवा आपल्या कानडेताई असतील, या तिन्ही उमेदवाराचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपण सर्वांनी त्यांना आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी. आपले कुठलेही ठराव असतील, कुठल्याही अडचणी असतील, हे लोक त्या ठिकाणी जातीने लक्ष घालून ते पार पाडण्यासाठी माझ्या मागे लागतील. त्याला जो काही निधी असेल तो उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी राहील.
पुढचे 4 वर्ष आपण मला संधी दिलेली आहे, मी माझी जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार आहे. ज्या पद्धतीने 100% जबाबदारी आमदार म्हणून मला दिलेली आहे, ती जबाबदारी नगरपालिकेची सुद्धा आपण 100% माझ्यावर टाकावी आणि बघा मग आपण विकासाची गती त्या ठिकाणी दुप्पट तिप्पट केल्याशिवाय राहणार नाही, असा प्रकारचा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. एवढंच आहे का नगरपालिका? आपल्या देशाला 80 वर्ष पूर्ण होणे स्वातंत्र्य येऊन. किती? 80 वर्ष स्वातंत्र्य मिळून 80 वर्ष पूर्ण होणार आहे. त्या 80 वर्षामधले 40 वर्ष आपण समोरच्या लोकांना आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, निम्मा काळ त्यांना दिला आणि नगरपालिकेमध्ये सत्ता कायम त्यांची राहिली. तरी देखील आपल्याला पाण्यासाठी, रस्त्यासाठी, गटारीसाठी त्यांना विनंती करावी लागते, त्यांच्या पाया पडावं लागतं. हे दुर्दैव आपल्या सर्वांचं आहे. पण फक्त आपण 5 वर्ष मला दिली, आपले 23 दिवसाचं पाणी 4 दिवसावर आपण आणून दाखवलेले. माझी काम करण्याची पद्धत तशी आहे. आपल्याला जर कुठली अडचण जाणवते, दिसते, ती अडचण सोडवायची आणि पुढच्या अडचणीकडे बघायची. पुढच्या 3 वर्षामध्ये मला पाणीचा प्रश्न असेल, गटारीचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे सगळे सोडवून टाकायचे आणि त्याच्या पुढे जाऊन काम करायचं. आपल्या अनेक शहरामधले मुलं आहेत, ते नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी राहतात. त्यांनाही वाटतं आपल्या आई वडिलांना जवळ राहावं, त्यांच्या म्हातारपणामध्ये, त्यांच्या आजारपणामध्ये त्यांना आधार म्हणून त्या ठिकाणी आपल्या बरोबर राहावं. अशा मुलांना रोजगार या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करायचा आहे. आपले मुलं आपल्या जवळ राहिले पाहिजे. ते मोठ्या संख्येने माता भगिनी आहे, आपल्याला देखील रोजगाराच्या संधी उपलब्ध मिळायला पाहिजे, यासाठी मला काम करायचं. आणि गटारी, पाणी, रस्ते हे मूलभूत गरजा आहे. तर कोणाला आपण एवढी मोठी सत्ता अनेक वर्ष दिली तर हे प्रश्न राहिला पाहिजे का? राहिला पाहिजे का? नाही राहिला पाहिजे. तुम्ही मला 40 वर्ष देऊन दाखवा, एक प्रश्न सोडणार नाही मी. सगळे प्रश्न मी त्या ठिकाणी 40 वर्षात मार्गी लावून टाकेन. राज्यातलं एक नंबरचं शहर करून दाखवेल 40 वर्ष जर मला दिली तर. मला 5 वर्ष दिली.
कोणाला 40-40 वर्ष दिल्यानंतर सुद्धा आपल्याला अडचणीत ठेवायचं, त्यांची प्रवृत्ती तशी आहे. तुम्ही अडचणीत राहिले, आयुष्यभर पाणी भरत राहिले, म्हणजे तुम्ही दुसरा विचारच करणार नाही. दिवस रात्र पाणी या घ्या, साठवा, दिवसभरात दुसरा विचारच तुमच्या डोक्यात नाही आला पाहिजे की आपण थोडा रोजगार करावा, दोन पैसे आपल्या प्रपंचासाठी बाजूला काढावे, आपल्या घरातल्या मुलाच्या शिक्षणासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी दोन पैसे बाजूला काढावे, हा विचार तुमच्या डोक्यातच नाही आला पाहिजे. गटारी बघत बसा, फुटके रस्ते बघा आणि पाणी भरत बसा. या प्रवृत्तीचे लोक समोर आहेत आणि मला या सर्व अडचणी तुमच्या सोडून मला पुढे घेऊन जायचं. आपलं शहर अजून स्वच्छ सुंदर करायचंय. आता आपलं रस्त्याचं काम चालू आहे, ठीक आहे, आता थोडं रखडलेलं आहे, पण मनमाडपासून नगर शहरापर्यंत जर कॉन्क्रीटचा रोड जर कुठं झाला असेल तो फक्त आणि फक्त कोपरगाव तालुक्यामध्ये झाला. गडकरी साहेबांच्या मागे लागून हा रस्ता कॉन्क्रीटचा केला. आपल्या अडचणी नाही राहाव्या म्हणून इथं आपण अंडरपास केला. स्पीडमध्ये गाड्या चालतात, आपल्याला कुठे अडचण त्याची होऊ नये मग या ठिकाणी अंडरपास असेल, जनार्दन स्वामींच्या तिथे अंडरपास असेल, हे कामं आपण केंद्र शासनाकडनं मंजूर करून आणले. जेव्हा रस्ता मंजूर झाला तेव्हा त्यांनी म्हटलं का आमदारच काही संबंध नाही, रस्ता मंजूर झाला मग आमदारच काही संबंध नाही, आणि रस्ता रखडला का आमदाराचा संबंध आहे त्याच्यात. तेव्हा दोन्ही बाजूनी बोलायचं.
20 तारखेला निवडणूक होणार आहे. खर तर ही 2 तारखेलाच होणार होती, पण विरोधकांना चांगलं काही पाहवतच नाही. 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीकरता त्यांनी आमचे 3131 उमेदवारांचे अर्ज रद्द ठरवण्याकरता कलेक्टरकडे अर्ज केला. कलेक्टरने अर्ज नाकारल्यावर कोर्टात गेले. म्हणजे यांना एकतर्फीच निवडणूक लढवायची होती, ही लोकशाहीची हत्या होती. तर त्यांचा तो प्रयत्न यशस्वी झाला नाही आणि त्याचा फायदा एक असा होतोय, 2 तारखेला जर निवडणूक झाली असती तर मला तुमच्या समोर येता आलं नसतं. आज 20 तारखेला निवडणूक लांबल्यामुळे माझी तुमची गाठभेट होत आहे. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये हा जो खोडा घालण्याचा प्रयत्न केला गेला, हा खोडा घालण्याचा प्रयत्न ही समोरची पार्टी जी आहे प्रत्येक कामामध्ये खोडा घालायचा हेच त्यांचं प्रमुख काम आहे. दुसरं, त्यांच्याकडं काम सांगण्यासारखं काही नाही. उलट विकास कामं जी आहे, विकास कामांची गंगा आशुतोष दादांनी या कोपरगावमध्ये आणलेली आहे, ती त्यांना सहन होत नाही, तिला उत्तर देण्यासारखं काही त्यांच्याकडे नाही. त्याच्यामुळे वैयक्तिक पातळीवर हे उभारलेले आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तुम्ही जरी कोपरगावपासून थोडेसे लांब राहत असाल तरी मी समता पतसंस्था, समता बँकेच्या माध्यमातून गेले 25 वर्ष सामाजिक काम कोपरगावमध्ये करीत आहे. कोपरगावातल्या माझ्या पतपेढीच्या एकूण 1200 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. त्यातल्या कोपरगावकरांच्या ठेवी 22,000 ठेवीदारांच्या तब्बल 400 कोटी रुपयांचा विश्वास हा कोपरगावकरांनी माझ्यावर टाकलेला आहे. हा विश्वास त्यांना सहन होत नाही. तुमची हिंमत असेल तर तुम्ही मिळवा ना हा विश्वास. तुमच्या पतपेढ्या आहेत, तुमच्या बँका आहेत, तुम्हाला रोखलं कोणी? आमचं काम रोखायचं नाही, आमचं काम विकासाच्या दिशेने चालायचं. आम्ही आमची रेख मोठी करत असतो, दुसऱ्याची रेख मोठी करण्यामध्ये आम्हाला अजिबात इंटरेस्ट नाही. समता पतसंस्थेच्या माध्यमातून जे काही कामं चालू आहेत ते जेव्हा आम्ही लोकांसमोर ठेवले तेव्हा या विरोधकांना असं वाटायला लागलं की आपली विरोधक समताच आहे. काळेंचा विरोध त्यांनी सोडून दिला, त्यांनी समताचा विरोध चालू केला की समता पॅटर्न जर यशस्वी ठरतो आहे तर समताला कसं बदनाम करता येईल याचे प्रयत्न चालू केले. आमच्या थकबाकीदारांना उचकवलं, थकबाकीदारांनी आमच्यावर आरोप केले, परंतु कोणीही आमचे ठेवीदार डगमगले नाही. उलट ठेवी आमच्या वाढताय. जेवढं जेवढं विरोधक अपप्रचार करतायत त्याचा फायदा फायदा आणि फायदाच आम्हाला निश्चितपणे होतोय. विरोधकांनी विकासावर बोलावं ना. आशुतोष दादांनी जे काम केलेले, मी या ठिकाणी आल्यानंतर यादी बघितली, या प्रभाग क्रमांक 15 मध्ये 4 कोटी 98 लाखाचे काम केलेले आहेत आणि काही करायचे आहेत. 5 कोटी रुपयाचे काम या प्रभागामध्ये केलेले आहेत. विरोधकांनी केलेले एक काम सांगावं, माझं त्यांना आव्हान आहे की आम्ही कोपरगाव करता, तुम्ही जर म्हणता आमचं सरकारमध्ये वजन आहे तर कोपरगाव करता निधी का आणत नाही? जो अब्जावधी रुपयाचा निधी आशुतोष दादा आणताय तो तुम्ही का आणत नाही? तुम्ही काय करता? स्विमिंग पूल बांधला कोपरगावला, शासनाचा निधी आणला तुम्ही आमदार असताना 1.5-2 कोटी रुपये आणले. आज त्या स्विमिंग पूलची काय अवस्था आहे? स्विमिंगही नाही, पूलही नाही, तिथं पाणी पण नाही त्या स्विमिंग पूलमध्ये. बखास झालाय स्विमिंग पूल, गाढवं आहे तिथं, गाढवं लोळतात त्या स्विमिंग पूलमध्ये. अस्तित्वातच राहिला नाही. तो विरोधकांना त्यांचं अस्तित्वाची आता शंका वाटायला लागलेली. ते प्रचार करतायत दारोदार जाऊन, आमच्या अस्तित्वाचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे, तुम्ही आम्हाला मतं द्या. पदर पसरून एवढे घाबरलेले आहेत विरोधक. ST stand तुम्ही बघा, मी सांगितलं तसं सिन्नरचं ST stand बघा, संगमनेरचं बघा, आपलं ST stand उलट बांधून ठेवलं. यांचे डोकेच उलटे चालतात, समजतच नाही. आणि या शॉपिंग सेंटरमध्ये कोपरगावचे जे सगळे विस्थापित आहेत, ज्यांच्या टपऱ्या उठल्या, त्या सगळ्या टपरीधारकांचं पुनर्वसन या ST स्टँडमध्ये शॉपिंग सेंटर होऊन निश्चितपणे झालं असतं.
ह्या सगळ्या गोष्टी करायला डोकं लागतं, ते डोकं चालवावं लागतं, ते आशुतोष दादांचं चालतं, त्याच्यामुळे कोपरगावचा विकास होतोय. एक क्रीडा संकुल आणलं होतं त्यांनी मंजूर करून, ते क्रीडा संकुल कुठे गेलं? संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या शेजारी. त्यांच्याच पोरांना फायदा, नाव कोपरगावचं आणि फायदा संजीवनीचा. अशा प्रकारचे हे लोक कामं करतात. अशोक दादा काळे आमदार असताना ते ITI college बांधलं. त्या ITI कॉलेजचं फक्त कंपाऊंड वॉल बांधायचं राहिलं होतं. आशुतोष दादा आपल्या दुर्दैवावर पडले, त्या आमदार ताई निवडून आल्या, त्यांनी त्यांच्या 5 वर्षात ते कंपाऊंड सुद्धा बांधू दिलं नाही. तर श्रेय त्याचं अशोक दादाला मिळालं असतं. आणि आशुतोष दादाने आमदार झाल्याबरोबर त्या ITI कॉलेजला कंपाऊंड बांधलं, त्याचं सुशोभीकरण केलं. आज 350 मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. केवळ आशुतोष काळे परिवाराला त्याचं श्रेय मिळू नये म्हणून ते काम सुद्धा त्यांनी नाही केलं. आणि आशुतोष दादांचे विकास कामं बघा तुम्ही, कोर्टाची इमारत बघा. आज कोपरगावच्या कोर्टाची इमारत महाराष्ट्राची शान आहे. आज आशुतोष दादांनी बांधलेली पोलीस स्टेशनची इमारत बघा. सगळ्या राज्यातले पोलीस येतात, ते म्हणतात आमच्याकडे सुद्धा अशा प्रकारची पोलीस स्टेशनची इमारत झाली पाहिजे. अशा प्रकारचे प्रचंड कामं दादांनी जे केलेले आहे तो विकास आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि तो पुढे नेण्याकरता तुम्ही आम्हाला मदत करावी, तुम्ही आम्हाला सहकार्य करावं, घड्याळाचे सगळे उमेदवार निवडून द्यावे अशी विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलोय.
कारण तुम्हाला कायम या कोपरगाव शहरातील जनतेला कायम अडचणीत ठेवायचे. कोपरगाव शहरामध्ये जो पाणी पुरवठा होतो त्या पाणी पुरवठ्यामध्ये आपल्या जो पाणी भेटतं ते कॅनॉलने जे पाणी येतं, तुम्हाला मागचे नगराध्यक्ष जे होते वाढणे साहेब, त्यांनी कोपरगाव त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी ज्या कॅनॉलने आपल्याला पाणी येतं त्या ठिकाणी रेड घातली. त्या ज्या कॅनॉल, तो कॅनॉल जो होता त्या कॅनॉलला एक पाईप टाकून काही विरोधकांनी पाण्याचं तळ निर्माण केलं होतं. जे आपल्या हिश्श्याचं पाणी होतं कोपरगाव शहराचं, 23-23 दिवसाला आपण पाणी भरत होतो, त्या पाईप घालून एक आणली गेली तळ त्या ठिकाणी निर्माण केलं होतं. आणि ते फक्त पाणी त्यांच्या शेतीसाठी, म्हणजे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं उन्हाळ्यामध्ये शेत वाळलेलं असताना फक्त एकच शेत हिरवं होतं, ते या विरोधकांचं होतं. हे मी तुम्हाला ठाम सांगतो, पत्रकारांसमोर सांगतो. मग एक साईडला तुम्हाला पाणी देणारा माणूस आहे, एक साईडला पाणी घेणारा माणूस आहे, तर तुम्ही ठरवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला या कोपरगाव शहराची ताण भागवणाऱ्या माणसाला मतदान करायचंय, जो कोपरगाव शहरामध्ये फक्त दिवस रात्र या कोपरगाव शहरातील नागरिकांना चांगलं स्थान देण्यासाठी धडपड करतोय. म्हणून तुम्हाला विनंती, कारण या लोकांची जर सत्ता आली म्हणजे आपण जे म्हणतो ना, विरोधकाच्या ताब्यात जर गेली सत्ता तर इथली सत्ता त्यांची राहील. आशुतोष दादांनी किती पण निधी आणला हे लोक विरोधात ठराव करतील. आशुतोष दादाच्या ज्या काही संकल्पना आहे त्या होऊन देणार नाही, कारण त्यांना माहिती भविष्यात आपल्याला आमदारकी भेटणार नाही. म्हणून ही निवडणूक एक महत्वाची निवडणूक आहे भविष्यामध्ये आपल्या कोपरगाव शहराच्या. आणि हे सगळं करत असताना आपण बघतो ह्या इथलं आपलं बेट नाक्यावरचा रस्ता थोडा खराब आहे, पुंदामा फाट्यावरचा रस्ता खराब आहे. मग याचा रेस कोणाला म्हणजे आशुतोष काळेंमुळं कोपरगाव शहराची रस्त्याची कशी दुरावस्था झाली, असे छोटे छोटे व्हिडिओ काढायचे, पण तो का बंद आहे, त्याला टेक्निकली काय प्रॉब्लेम आहे हा नाही विचार करायचा. मध्ये सावळीर फाट्यापासून पुन्हा फाट्यापर्यंत रस्ता झाला चांगला, लगेच आम्ही स्वतः पाठपुरावा केला म्हणून कोपरगाव शहरातला रस्ता झाला. आणि खड्डे पडले तर आशुतोष काळेंमुळे पडले. ही जी मनोवृत्ती या लोकांची, या कोपरगाव म्हणजे आमदार असताना कोपरगाव शहरात एकही रस्ता केला नाही आणि आमदार नसताना कोपरगाव शहरात कोणतेही विकास काम व्हायला लागलं का आम्ही काम केलं, अशी यांची मनोवृत्ती. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती, येत्या या निवडणुकीला 20 तारखेला काही कोणाच्या बळी पडू नका, कोणत्या गोल थापेडला.
आपल्याला कोपरगाव शहराबरोबर आपल्या भागाचा विकास जर करायचा असेल तर दादांनी जे उमेदवार दिलेले, स्वप्नाचे कानडे असतील, दादा नायकवडे असतील, यांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. कारण की विरोधी पक्ष जे त्यांचा फक्त मुख्य उद्दिष्ट फक्त एकच आहे तर दादा जो निधी आणताय कोपरगाव शहरासाठी तो वापरण्यात आला नाही पाहिजे. म्हणजे वापरण्यात नाही आला पाहिजे म्हणजे मग आपल्या भागाचा शहराचा विकास झाला नाही पाहिजे, जेणेकरून दादांची बदनामी झाली पाहिजे, कोपरगाव कुठेतरी मागे गेलं पाहिजे. आपण बघू 2019 पर्यंत आपल्या शेजारी येवला असेल, वैजापूर असेल, राहता, संगमनेर, श्रीरामपूर हे शहर कुठं होते आणि कोपरगाव किती मागं होतं त्याच्या तुलनेत, परंतु आज कोपरगाव सुद्धा या शहराच्या तुलनेत आलेले आहे.
जरी त्या ठिकाणी आपले नगरसेवक नाहीये, पण आमदार केला, तुम्ही सगळ्यांनी दादाला त्यांचा भाऊ त्यांचा मुलगा समजून मतदान केलं आणि त्यांना आमदार केलं. हे डोक्यात ठेवून दादांनी समान निधी वाटप केला, प्रत्येक प्रभागाला 1-1 कोटीपेक्षा जास्त निधी दिला आणि काम करण्याची संधी दिली. त्याच पद्धतीने आपल्या बेट भागामध्ये सुद्धा अनेक कामं झाली. मगाशी सांगायचं राहून गेलं, मुंबादेवी मंदिरात सुद्धा सुशोभीकरणाचं काम झालं, पेवर ब्लॉक बसवण्याचं काम झालं. तिथल्या वाड्या वस्त्यांवरती झाला रस्ता नव्हता, तो रस्ता सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून झाला. आणि जवळपास 1 कोटीच्या अधिक निधी आता मंजूर आहे, त्याची कामं मंजूर आहे. ही कामं लवकरात लवकर आपल्याला सुरू करायची आहेत, त्यासाठी आमदार साहेबांच्या विचाराला साथ दिली पाहिजे. आमदार साहेबांनी दिलेले नगरसेवक आपल्याला निवडून द्यावे, नगराध्यक्ष आपल्याला निवडून द्यावे. पुन्हा तुम्हाला एकदा आठवण करून देतो, जर आपण चुकलो, माय माऊल्यांना आपण जर चुकलो, समोरच्या मित्रांना जर आपण नगराध्यक्ष बनवलं, नगरसेवक बनवलं, त्यांचा फक्त एकच ध्येय आहे, आमदार दादा काळे साहेबांचा विकासाचा रथ त्यांना रोखायचा आहे.
आमदार साहेबांना पुढची 4 वर्ष अजून संधी आहे, निधी आणण्याची संधी आहे. तो निधी तुमच्यासाठी आणणार आहे. तो जर तुमच्या प्रभागामध्ये खर्च करायचा असेल तर आमदार साहेबांनी दिलेली नगरसेवक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्याला निवडून द्यावे लागतील. जर आपण चुकलो, पुन्हा एकदा सांगतो, कळकळीला सांगतो, पोटतिडकीला सांगतो, जर आपण चुकलो, दुसरे नगरसेवक निवडून दिले, आपल्या प्रभागात आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. ही जबाबदारी तुम्हाला सगळ्यांना घ्यायची आहे.
तर त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल. त्याचप्रमाणे आपल्या बेटात विविध प्रश्न आहे, ज्याप्रमाणे जवळजवळ 9 वर्षापासून या बेटात कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये. जर तुम्ही मला संधी दिली तर 100% मी एकाच वर्षामध्ये, पहिल्याच वर्षात एवढा विकास करून दाखवेल की जे 5 वर्षात आजपर्यंत आपले, म्हणजे 9 वर्षात तर काय मागच्या 5 वर्षात झालेलं नाहीये, म्हणजे 9, 5 14 वर्षात जे घडलेलं नाहीये ते मी घडवून दाखवल. त्याचप्रमाणे आपल्या इथं एवढं धार्मिक स्थळ शुक्राचार्य महाराजांचं मंदिर आहे, त्या मंदिराचा जर आपण विकास केला त्यामुळं स्थानिक लोकांना रोजगार मिळेल. त्याचप्रमाणे भाविक जर आले तर कुणी चहाचं हॉटेल टाकू शकतं, कोणी रेस्टॉरंट टाकू शकतं. अशा त्या पद्धतीने आपलं विजन खूप चांगलं आहे आणि दादांनी त्या गोष्टीला जर म्हणजे साथ देतीलच. दादांचं मला पहिल्याच दिवशी म्हणणं होतं की जर मी त्यांना विचारलं होतं, दादा मी तुमच्या पार्टीत येतो पण मला तुम्ही काय द्याल? त्यांनी सांगितलं होतं काय पाहिजे. मी त्यांना एकच प्रश्न केला होता पहिले की आपल्या स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी रोड नाहीये. ज्या वेळेस आपण अंत्यविधीसाठी जातो, जर पावसाळ्यात जर ज्याच्यावर बितलेली त्याला कळतं, जर त्या रोडनी गेलं तर जे पाहुणे रावळे आलेले ते आपल्या गावाला नाव ठेवतात. आणि आज रोजी आज आपल्या बेट भागाची परिस्थिती अशी झालेली आहे की गावामध्ये जार वाटतो, कुणी विचारतं बेटामध्ये कामाला बाया भेटतील का, कशासाठी? भांडी घासायसाठी. त्या महिलांना मला भांडी घासायची वेळ नाही येऊन द्यायची. त्यांच्यासाठी मी कुठलाही काही उद्योग व्यवसाय काकांच्या माध्यमातून असेल, दादांच्या माध्यमातून असेल, काहीतरी व्यवसाय त्यांना करता येईल, त्या स्वयंभू होतील, स्वतःच्या पायावर उभे राहतील, त्या दृष्टीने मी 100% प्रयत्न करणार. तुम्ही मला मत देऊन असं पश्चाताप तुम्हाला 100% मी होऊ देणार नाही.
की बा आपण आपलं मत वाया गेलं, त्या संधीचं मी 100% सोनं करून दाखवलं. फक्त माझी इच्छा एवढीच आहे, यावेळेस स्थानिक उमेदवार पाहिजे होता म्हणून मी दुसऱ्या पार्टीत जाऊन होत नाही, मी उमेदवारी केली. त्याचं आता तुम्ही ठरवायचं काय करायचं ते. सगळ्यांना म्हणजे हात जोडून विनंती करतो की घड्याळाच्या तिन्ही बटणं दाबून मतदान करावं एवढी विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय.
जे आमच्या प्रचारासाठी इथं उपलब्ध झालेले आहेत. तर आशुतोष दादांनी जी उमेदवारी मला दिली, तर मी दादा नायकवडेंच्या बरोबरीने, तर मी राहणार मोहिनी राजनगर मधलीच आहे. मोहिनी राजनगर हा बेटाचाच एक भाग आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की तिन्ही पण घड्याळाला मतदान करून भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.